शेतकरी बंधूंनो, मी सध्या तेलंगणामध्ये आहे आणि आपल्या Ardour Seeds जी ड्रीम येलो नावाची व्हरायटी आहे त्या व्हरायटीची लागवड एका शेतकऱ्याने इथं केली आहे. रात्री खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आहे. तुम्ही बघताय प्लॉटमधून मी फिरून आलो आहे तर पूर्ण चिखल झाला आहे, पाय माझे पूर्णपणे घाण झालेत. एवढा पाऊस इथं झालेला आहे, पूर्णपणे चिखल झाला आहे मोठ्या प्रमाणात आणि झाडावरही अजून मोठ्या प्रमाणामध्ये जास्त प्रमाणामध्ये पाणी आहे. आणि Ardour Seedsच्या ड्रीम येलो व्हरायटीचं वैशिष्ट्य काय आहे तर किती पाऊस पडला तरी फुलामध्ये पाणी त्या ठिकाणी टिकून राहत नाही, ते पाणी लगेच निसरून जाते. रात्री पाऊस झालाय, सकाळी पण थोडा पाऊस झालाय. आणि आता आपण बघूया की फुलाची काय अवस्था आहे. प्लॉट तर कुठं पडलेला दिसत नाही आपल्याला, सगळा प्लॉट पूर्णपणे उभा आहे, एकही फांदी तुटलेली नाही. कितीही पाऊस आला तरी ह्याच्यावरती काही झालेला आपल्याला इम्पॅक्ट दिसत नाही. आता आपण एक फुल तोडून बघूया. हे फुल आहे, मी घेतो तुमच्यासमोर. आता बघा ह्याच्यामध्ये पाणी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये ह्याच्यातनं पाणी निघतंय. पण आता जर हेच फुल आपण जर कर आहे असं बघितलं तर ह्याला परत रिशेप ह्या फुलाने घेतलेला आहे, जशी होती तशी साईज या फुलाची झालेली आहे. तसंच सेम प्लॉटमधल्या प्रत्येक फुलासोबत होते. याच्यातून बघा देखील, ह्याच्यातून बघा पाणी किती निघते, परत ह्याचा जो आहे तो साईज हे फुल परत घेते. तर याच्यातून सांगायचं काय की Ardour Seedsची जी ड्रीम येलो नावाची व्हरायटी आहे, लाईव्ह आपण बघतोय प्लॉटमध्ये की रात्री पाऊस मोठ्या प्रमाणात झाला आहे आणि फांद्या ह्याच्या प्लॉटवरच्या अजिबात एकही फांदी तुटलेली नाही, पडलेली नाही, प्लॉटला बांधणी केलेली नाही. महत्त्वाचं म्हणजे बांधणी न करता सुद्धा प्लॉट अतिशय चांगल्या प्रकारचं तुम्ही बघताय माझ्या पाठीमागं. आणि फुलाची ही अवस्था आहे, म्हणजे एवढं भारी फुल या व्हरायटीचं आहे. आणि ह्याची साईज कॉम्पॅक्ट साईज बॉल टाईपमध्ये हे फुल आहे, जे की मार्केटला मोठ्या प्रमाणामध्ये याला मागणी आहे, व्यापारी याला पसंती करतायत. आणि कॉम्पॅक्ट असल्यामुळे ट्रान्सपोर्टमध्ये ह्याला कुठल्याही प्रकारचा दगाफटका होत नाही. अतिशय चांगल्या प्रकारचं फुल चालतंय. याची पाकळी ही लबरासारखी आहे आणि ती लबरासारखी असल्यामुळे याच्यामध्ये पाणी टिकून राहत नाही, पाणी लगेच निसरून जाते. ऊन पडलं थोडं की पाणी गायब. ही या ड्रीम येलोची खास वैशिष्ट्ये आहेत. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही देखील लागवड करणार असाल तर आता मार्गशीर्ष महिना येतोय, हंगाम येतोय पुढं, ड्रीम येलो हा वाण तुमच्यासाठी बेस्ट आहे, तो तुम्ही लावू शकता, त्यातून चांगलं उत्पन्न कमवू शकता. या शेतकऱ्याला चांगल्या प्रकारचा नफा मिळाला आहे, कारण जवळपास सत्तर ऐंशी नव्वद रुपयेपर्यंतचे दर चालू आहेत झेंडूला. तर तुम्ही लावा, त्यासाठी खाली नंबर देतोय, त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.